नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, भारत हा विविध सण व उत्सवांचा देश आहे. येथे प्रत्येक सणाची एक अनोखी पार्श्वभूमी आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. त्यातीलच एक महत्त्वाचा सण म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा सण महाराष्ट्राच्या हिंदू नववर्षाची सुरुवात करणारा एक मंगल दिवस मानला जातो. हा दिवस चैत्र शुद्ध प्रतिपदा या तिथीला साजरा केला जातो आणि हिंदू पंचांगानुसार नवीन संवत्सराचा प्रारंभ याच दिवशी होतो. गुढीपाडव्याच्या निमित्त संपूर्ण महाराष्ट्रात आनंदाचे वातावरण असते. हा सण ऐतिहासिक, पारंपरिक आणि सांस्कृतिक दृष्ट्याने अत्यंत महत्त्वाचा आहे. गुढीपाडव्याचा संबंध सम्राट शालिवाहनाच्या विजयाशी जोडला जातो. शालिवाहन राजाने सत्ताधारी शत्रूंचा पराभव करून एक शक्तिशाली साम्राज्य उभारले. या विजयाची आठवण म्हणून आणि नवसंवत्सराच्या प्रारंभाचे प्रतीक म्हणून गुढी उभारली जाते. म्हणूनच या दिवसापासून शालिवाहन शक संवत प्रारंभ झाले. याशिवाय असेही मानले जाते की याच दिवशी ब्रह्मदेवानी सृष्टीची निर्मिती केली व ह्याच दिवशी प्रभू श्री रामचंद्रांनी लंकाधिपती रावणाचा वध करून अयोध्येत प्रवेश केला व समस्त सृष्टीची रावणाच्या पापांपासून मुक्तता केली. गुढीपाडव्याच्या दिवशी घरासमोर गुढी उभारण्याची परंपरा आहे. ही गुढी बांबूच्या काठीवर वेशीत किंवा रेशमी वस्त्र लावून त्यावर साखरेच्या गाठी, फुलांची तोरणे आणि कडुलिंबाची पाने बांधून उभारली जाते. गुढीच्या शिखरावर तांब्या किंवा चांदीचे कलश ठेवला जातो. ही गुढी विजय, समृद्धी आणि मंगलतेचे प्रतीक मानले जाते. या दिवशी अभ्यंग स्नान करून नवीन वस्त्रे परिधान केली जातात. सोबत घरात रांगोळी काढली जाते आणि देवपूजा केली जाते. विशेषतः कडुलिंबाची चटणी खाण्याची प्रथा आहे, कारण ती आरोग्यासाठी लाभदायक असते. गुढीपाडवा हा सण केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच नव्हे, तर सांस्कृतिक आणि सामाजिक ऐक्य साधणारे आहे. या दिवशी संपूर्ण कुटुंब एकत्र येते, नवीन योजना आखल्या जातात आणि शुभ कार्यांना प्रारंभ केला जातो. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर अनेक ठिकाणी गुढीपाडवा शोभायात्रांचे आयोजन केले जाते. कृषी संस्कृतीच्या दृष्टीनेही गुढीपाडव्याला विशेष महत्त्व आहे. शेतकरी या दिवशी नवी पेरणी आणि शेतीविषयक निर्णय घेतात. व्यापारी नवीन खाते उघडतात आणि आर्थिक वर्षाची सुरुवात करतात. थोडक्यात, गुढीपाडवा हा केवळ एक सण नाही, तर नव्या सुरुवातीची, विजयाचे आणि शुभतेचे प्रतीक आहे. हा सण आपल्याला नवीन ऊर्जेने जीवन जगण्याची प्रेरणा देतो.
सम्राट शालिवाहनाच्या विजयाच्या आठवणींनी हा दिवस इतिहासात अजरामर झाला आहे. गुढीपाडवा आपल्याला आपल्या परंपरा, संस्कृती आणि समाजातील ऐक्याची जाणीव करून देतो. म्हणूनच आपण हा सण आनंदाने, भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा केला पाहिजे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पुढे भेटूया अशाच सणांविषयी माहिती ऐकण्यासाठी. तोपर्यंत तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मराठी हिंदू नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय श्रीराम.